नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण प्रज्ञाशोध, मंथन, नवोदय स्कॉलरशिप इत्यादीचा सराव आणि मार्गदर्शन अभ्यासणार आहोत. व्यवसाय क्रमांक चार, इयत्ता चौथी. चला तर मग पाहूया. प्रश्न पहिला, खालीलपैकी कोणत्या संख्येतील सात या अंकाची स्थानिक किंमत सातशे आहे? आता बघा, सातशे कोणत्या अंकाची स्थानिक किंमत सातशे आहे? आपण बघितलेलंच आहे, एकक, दशक आणि शतक. शतक सातशे, सातशे म्हणजे शतक. आता सात शतकाच्या ठिकाणी सात हा अंक कुठं आहे आपल्याला हे बघायचं आहे. पर्याय क्रमांक एक बघा, इथं नाही आहे, कारण त्र्याहत्तर हजार सहाशे चोपन्न आहे आणि त्र्याहत्तर हजारमधला सात हा फक्त त्र्याहत्तर हजार हजार आहे, हजाराच्या ठिकाणी आहे, म्हणून हे सातशे होणार नाही आहे. आता हा बघा पर्याय क्रमांक दोन, या ठिकाणी सात हे शतकस्थानी आहे म्हणून या सातची किंमत सातशे आहे. पुढे बघूया, इथं नाही आहे, इथं बघा ड मध्ये सात हे शतकस्थानी आहे म्हणून सातची किंमत सातशे आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक ब आणि ड हे दोन्ही कुठं आहेत बघूया, फक्त ब आणि ड. बघा पर्याय क्रमांक दोन. तर बालदोस्तांनो, या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन इथं आपल्याला रंगवायचं आहे. चला पुढचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी कोणत्या संख्येतील अंकाच्या दर्शनी किमतीची बेरीज सर्वात कमी आहे? आता बघा, इथं कोणत्या संख्येतील अंकाच्या अंकाच्या दर्शनी किमतीची बेरीज सर्वात कमी आहे म्हटलेलं आहे. तर आता इथं आपल्याला बघायचं आहे, इथं सर्वात सगळ्या सर्वात कमी किमतीची बेरीज बघायचं, दर्शनी किंमत. तर बालदोस्तांनो, इथं आपल्याला दर्शनी किंमत काढून बघायची आहे. आता पर्याय क्रमांक एक बघा, चौऱ्याण्णव हजार तीनशे अठ्ठावीस, अकरा हजार सातशे एकोणसाठ, तीस हजार चोपन्न आणि सदुसष्ट हजार चौऱ्याण्णव असं पर्याय इथं दिलेलं आहे. तर आपण पर्याय क्रमांक एकचं बघूया. नऊ अधिक चार अधिक तीन अधिक दोन अधिक आठ, आठ आणि दोन दहा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, सतरा आणि नऊ सव्वीस. तर बघा इथं दर्शनी किंमत आहे सव्वीस. पर्याय क्रमांक दोनचं बघू, एक आणि एक दोन, दोन आणि सात नऊ, नऊ आणि पाच चौदा, चौदा आणि नऊ तेवीस. पर्याय क्रमांक तीनचं बघू, पाच आणि चार नऊ, दहा अकरा बारा. आणि पर्याय क्रमांक चारची पाहूया, नऊ आणि चार तेरा, तेरा आणि सात वीस, वीस आणि सहा सव्वीस. ठीक आहे, तर बघा बालदोस्तांनो, या ठिकाणी बारा म्हणजे बारा ही पर्याय क्रमांक तीनची दर्शनी किमतीची बेरीज म्हणजे सर्वात कमी आहे, तीस हजार चोपन्न, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघा, एका संख्येतील सर्व अंकाच्या दर्शनी किमतीची बेरीज एकोणीस आहे तर ती संख्या कोणती? आता बालदोस्तांनो, इथं आपल्याला बेरीज करून बघायचं आहे दर्शनी किंमत किती आहे ते. नऊ आणि सात सोळा, सतरा अठरा एकोणीस, एकोणीस झाली. इथं बघा आठ आणि दोन दहा, सोळा एकवीस, इथं एकवीस झाली म्हणजे ही इथली दर्शनी किंमत एकवीस आणि इथली सोळा. पुढं बघा एकोणवीस, इथं पुढे पहा सोळा आणि चार वीस, तेवीस चोवीस, इथं झाली चोवीस. एका संख्येतील सर्व अंकाच्या दर्शनी किमतीची बेरीज एकोणीस आहे तर ती संख्या कोणती? आता बघा इथं एकोणीस ही आहे, पर्याय क्रमांक क. फक्त आता इथं बघा सोळा आहे, इथं एकवीस आहे, इथं चोवीस आहे आणि इथं एकोणीस आहे. दर्शनी किमतीची बेरीज एकोणीस आहे, पर्याय क्रमांक क म्हणजे तिसरा. पुढे बघा, अडतीस हजार पाचशे चौसष्ट या संख्येच्या दशसहस्त्र स्थानाच्या अंकाची स्थानिक किंमत किती? दशसहस्त्र स्थानाच्या अंकाची स्थानिक किंमत म्हणले अडतीस हजार पाचशे चौसष्ट. काढूनच बघू आपण संख्या, अडोतीस हजार पाचशे चौसष्ट, एकक दशक शतक हजार दश हजार दहस्र दशसहस्त्र स्थानाच्या अंकाची स्थानिक किंमत तीस हजार. तर पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या संख्येतील हजार व दशक स्थानाच्या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज सर्वाधिक आहे? आता इथं बालदोस्तांनो आपल्याला हजार आणि दशक स्थान यांच्या स्थानिक किमतीची बेरीज म्हणजे हजार आणि दशक स्थानच्या स्थानिक किमतीची बेरीज आपल्याला इथं करून बघायची आहे. तर चला बघूया पर्याय क्रमांक एक मधील बघू. इथं आठ हजार आणि सात, आठ हजार सात, पुढं बघा, एकक दशक शतक हजार, नऊ हजार. पर्याय क्रमांक तीन बघा, चार हजार, चार हजार नऊ, चार हजार नऊ. आणि पर्याय क्रमांक चार बघा, तीन हजार नऊ, तीन हजार नऊ. इथं काय म्हणते, सर्वाधिक कोणाची आहे तर नऊ हजार. सर्वाधिक कोणाची आहे? नऊ हजार, म्हणजे पर्याय क्रमांक दोन. तर.